जसं विद्यार्थ्यांच्या मनात खूप काही प्रश्न तयार असतात, येणारे वॅकन्सी खूप कमी आहेत, आपला होईल का नाही, नाही झालं तर कसं होईल. मित्रांनो, सर्वांना हे एक गोष्ट सांगू इच्छितो, आपल्या हातात फक्त मेहनत करणे हे एकच गोष्ट आहे. जेव्हा मी प्रिलिम्सची तयारी करत होतो, फक्त प्रिलिम्सची तयारी न करता मेन्सच्या दृष्टीने अभ्यास करा. म्हणजे जे प्रिलिम्स आणि मेन्सला जे सब्जेक्ट असतात, जे ओव्हरलॅप आहे, पहिले ते पूर्णपणे डिटेलमध्ये अभ्यास करून घ्यावा. नमस्कार, माझं नाव राकेश मलया बुरम, माझा जिल्हा गडचिरोली आणि तालुका सिरोंचा. नुकत्याच जाहीर झालेल्या MPSC PSI निकालात माझे PSI या पदी निवड झाली आहे. माझी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेतून झालं आहे. माझं माध्यमिक शिक्षण 2015 साली जिल्हा परिषद शाळा सिरोंचा येथून झालेलं आहे. माझं उच्च माध्यमिक शिक्षण 12वी 2017 साली जिल्हा परिषद शाळा सिरोंचा येथून झालेलं आहे. 12वी नंतर मी एक वर्ष गॅप दिलं, तेव्हा माझ्यात असलेले क्षमता आणि कुवत आणि माझ्या आयुष्यात समोर काय करावा याच्याबद्दल मला क्लॅरिटी काही नव्हती. त्यामुळे मी 12वीत एक वर्ष गॅप केलं. त्याच्यानंतर मला हे कळालं की मी कोणत्या क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आणि माझ्यात असलेले क्षमता काय आहेत हे कळाल्यामुळे मी MPSC करायचा निर्णय घेतला आणि मी MPSC करण्यासाठी BA मध्ये चंद्रपूर येथे BAला ॲडमिशन करून मी MPSCची सुरुवात केली. आणि जेव्हा 10 एप्रिलला रिझल्ट निकाल घोषित झाला तेव्हा मी सर्वात पहिल्यांदा माझ्या आईला कॉल केला आणि माझी आई खूप आनंदित होती आणि मी पण खूप आनंद होतो. ज्या सिरोंचा तालुक्यातून मी दुसरा PSI आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. मला PSI बनामागची प्रेरणा ही दोन गोष्टी आहे. पहिली गोष्ट माझी आर्थिक परिस्थिती आणि दुसरी गोष्ट ज्या सिरोंच्या भागातून आहे जे कोणते विद्यार्थी असतात ते मोठ्या अधिकारी बनण्याचे स्वप्न बाळगत नाही आणि मला एक अधिकारी बनून त्यांच्यासाठी प्रेरणा व्हायचं होतं. त्यामुळे मी MPSC क्षेत्राकडे वळलो आणि PSI बनण्याचा निर्णय घेतला. या PSIची तयारी करत असताना मी माझ्या ग्रॅज्युएशन फर्स्ट इयरपासून मी खूप काही असे अनुभव अनुभवले. पहिली गोष्ट, मी जेव्हा ग्रॅज्युएशनला BAला फर्स्ट इयरला होतो तेव्हा मी असं सर्व मुलांसारख्या रँडमली अभ्यास करत होतो. कोणत्याही यूट्यूबवर टॉपर्सचे लेक्चर ऐकणं, त्यांनी सांगितलेले बुक लिस्ट फॉलो करणं, ते बुक्स मार्केटमधून घेऊन येणं, रँडमली वाचणं. तेव्हा क्वेश्चन पेपर बघणं नाही, सिलेबस बघणं नाही, काही नाही, एकदम रँडमली होतं. मग जसं कोरोना लागलं तसं आमच्या गडचिरोली सिरोंच्या ऑनलाईनचं अवेअरनेस वाढलं. त्यामुळे मी अधिक पद्धतीने ऑनलाईनचा योग्य पद्धतीने वापर करायला लागलो. त्यामुळे मला अजून काही टॉपर्स लोकांचे लेक्चर्स घेतलं, टॉपर लोकांशी बोलणं झालं, त्यांच्या थ्रू मी एक स्ट्रॅटेजी ठरवली अभ्यास करायची पद्धत. आणि मी स्ट्रिक्टली सांगतो, जे कोणी विद्यार्थी आहे MPSCची अभ्यास करत आहे त्यांनी सर्वात पहिल्यांदा MPSCचा सिलेबस काय आहे, MPSCची रिक्वायरमेंट्स काय आहे त्यानुसार अभ्यास करायचा. आणि मी जे काही स्टेजेसमध्ये होतो स्टार्टिंगला MPSCचा अभ्यास करताना जसं विद्यार्थ्यांच्या मनात खूप काही प्रश्न तयार असतात, येणारे वॅकन्सी खूप कमी आहेत, आपला होईल का नाही, नाही झालं तर कसं होईल. मित्रांनो, सर्वांना हे एक गोष्ट सांगू इच्छितो, आपल्या हातात फक्त मेहनत करणे हे एकच गोष्ट आहे, निकाल आपल्या हातात काहीच नाही. सो आपण आपल्या अभ्यासाशी आणि आपण स्वतःशी प्रामाणिक राहून अभ्यास केले पाहिजे आणि आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे. माझ्या घरी माझे आई वडील भाऊ आणि मी असतो. माझे वडील बोर्ड काम करतात, बोर्ड कामात टोपल्या विणणं, सूप विणणं हे काम करतात. माझ्या सर्वात मोठी PSI बनण्याची प्रेरणा म्हणजे अधिकारी बनण्याची प्रेरणा कोण आहे तर ती माझी आई आहे. माझी यशाचे श्रेय पूर्णपणे मी माझ्या आईला देणार. आणि माझ्या आयुष्यात जेव्हा मी MPSC तयारी करत होतो तेव्हा माझ्या आयुष्यात मला दोन मित्र भेटले. एक आहे अक्षय मोवाडे, यानं मी जेव्हा वसतिगृहात होतो तेव्हा माझा अभ्यास करताना माझा स्वतःचा डब्बाही तोच धुवून देत होता. आणि माझा एक दुसरा मित्र आहे प्रवीण खंडेला, तो तर मला खूप मदत केला. प्रत्येक गोष्टी मोरल सपोर्ट असो का पुण्यात येत असताना मला त्याचं रूममध्ये राहण्याची सोय केली, माझ्यासोबत एक्झाम सेंटरला येणं, अशी खूप काही आर्थिक मदत मला प्रवीण खंडेला यांनी केली आणि मी त्याचे आभार मानू इच्छितो. हा माझा पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी PSI हे पद मिळवलेले आहे. तर जेव्हा मी प्रिलिम्सची तयारी करत होतो, फक्त प्रिलिम्सची तयारी न करता मेन्सच्या दृष्टीने अभ्यास करा. म्हणजे जे प्रिलिम्स आणि मेन्सला जे सब्जेक्ट असतात, जे ओव्हरलॅप आहे, पहिले ते पूर्णपणे डिटेलमध्ये अभ्यास करून घ्यावा. म्हणजे आपल्याला जे प्रिलिम्सचे सब्जेक्ट आहे ते म्हणजे पुन्हा मेन्सकडे वळता येत नाही. जे मेन्सला नवीन सब्जेक्ट असतात फक्त मेन्सच्या वेळी त्याच्यावर जास्त फोकस करता येईल. आणि अभ्यास करत असताना मित्रांनो आपल्यापाशी एक दिवसाचं शेड्यूल बनवून ठेवा. म्हणजे मी जसं अभ्यास करत होतो, मी एक डायरी मेंटेन करत होतो. त्या डायरीमध्ये दिवसाला 8 तास अभ्यास करत होतो. तर मी आज जो अभ्यास करायचा त्या डायरीमध्ये प्रत्येक गोष्टी लिहून ठेवायचे. मी जेव्हा रात्री झोपेत जात म्हणजे झोपत असताना मी तिथे क्लिक करायचो का आज माझा इतकं इतकं अभ्यास झालेला आहे. अभ्यासात नेहमी सातत्य ठेवायचं, मग ते संडे असो, सॅटर्डे असो, कोणताही सण असो, अभ्यासात सातत्य हे नेहमी ठेवावाच लागतो. आणि सर्वात मोठी गोष्ट एक असते MPSCचा अभ्यास करत असताना मित्रांशी गप्पा. जास्त मित्र बनवल्यास आपला टाइम खूप वाया जातो. सो मित्रांशी जरा कमी बोला, काही फरक नाही पडत, मित्र आपलेच असतात, आपल्याला समजून घेत असतात. आणि मेन्सच्या नंतर आम्हाला जेव्हा फिजिकलचा वेळ होता तेव्हा फिजिकलला आम्हाला भरपूर त्रास झाला. मला जेव्हा माझं शिनपेन 3 महिने मी इंजर्ड होतो, शिनपेन CT scan केलं, एक्सरे केलं, काही गेलं नाही. त्याच्यानंतर मी 2 महिने फिजिकल म्हणजे PSIचं फिजिकल होतं तेव्हा मी अक्षरशः PSIची फिजिकल करणं बंदच करून दिलं 2 महिने. एकदम घरी गेलो, पूर्ण रेस्ट घेतला. मग जसं माझं पायाचं इंजुर गेलं, मग मी पुन्हा हळूहळू फिजिकलची पुन्हा तयारी सुरू केली.
आणि फिजिकलला मी बऱ्यापैकी 2 मिनटं 23 सेकंदात मी रनिंग कंप्लीट केली आणि फिजिकली माझा एकदम छान गेला. इंटरव्ह्यूसाठी मी मॉक इंटरव्ह्यू देण्यासाठी unique अकॅडमीमध्ये आलो. unique अकॅडमीमध्ये मला मॉक इंटरव्ह्यूबद्दल गायडन्स देण्यात आला आणि माझा इंटरव्ह्यूचा जे MPSCचा इंटरव्ह्यूचा असतो त्या इंटरव्ह्यूबद्दल जरा शेअर करतो मी. माझा इंटरव्ह्यू 20 मार्चला होता. जसं मला इंटरव्ह्यूचा पॅनल होता देशपांडे सरांचा. मी इंटरव्ह्यूची तयारी करत असताना माझ्या गडचिरोली जिल्ह्यावर विचारल, नक्षलवाद विचारल, माझ्या पर्सनल बायोडाटावर विचारल, असं खूप काही एक्सपेक्ट केलं होतं. पण मित्रांनो, इंटरव्ह्यू माझा पूर्ण अनएक्सपेक्टेड झाला. मी जसं इंटरव्ह्यू हॉलमध्ये एंटर केलं, देशपांडे सरांनी पहिलाच मला विचारलं, तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालं? मी त्यांना म्हटलं, सर माझं ग्रॅज्युएशन BA झालं. मग BAमध्ये कोणकोणत्या सब्जेक्ट्स होत्या? मग मी माझे BAमध्ये 5 सब्जेक्ट होते, मराठी, इंग्लिश, इतिहास, राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र. मी 5 विषयाचे नाव सांगितलं. मग देशपांडे सरांनी तिसरा प्रश्न केला, तुमचा आवडता विषय कोणता? मी म्हटलं, सर माझे राज्यशास्त्र आहे. मग देशपांडे सर अजून प्रश्न केला, राज्यशास्त्र का आवडते? मग मी त्याचं उत्तर दिलं. पक्षांतरबंदी कायदा काय असतो ते प्रश्न विचारलं, मी त्यालाही उत्तर केलं. आणि अजून प्रश्न विचारले, इलेक्शनमध्ये जे स्वाईप असतं त्याच्याबद्दल माहिती विचारली. मला तिथं येत नव्हतं ते स्वाईप म्हणजे काय, तर मी सरांना डायरेक्ट सांगितलं, सर माहिती नाही. मग सर तरी पण सर तिथं अडकून होते, पुन्हा विचार, अरे ते इलेक्शनमध्ये असते स्वाईप, त्याच्याबद्दल माहिती सांगत होते. मी अजून प्रश्न केला, सॉरी सर मला माहीत नाही त्याबद्दल, मी माहिती करून घेईल. देशपांडे सर 3-4 मिनिटच माझा इंटरव्ह्यू घेतला, जास्त इंटरव्ह्यू नाही घेतला. त्याच्यानंतर IPS sir होते बाजूला, IPS सरांनी मला विचारत होते, तुमच्या हॉबीज काय? मी हॉबीज सांगितलं, एक्सरसाइज करणे, रनिंग करणे म्हणून. IPS sir मला म्हणाले होते का काही इंडियन रनर्सचे नाव सांगा 3 जणांचे. तर मी 3 जणांचे रनर्सचे नाव सांगितले. त्याच्यानंतर आउटसाईड फॉरेनर्सचे नाव सांगा म्हटले रनर्सचे, त्यांचेही नाव सांगितले मी. त्याच्यानंतर कॉलेजबद्दल विचारलं, वडिलांचा व्यवसाय काय असते विचारलं, वडिलांच्या व्यवसायाबद्दल जरा एक्सप्लेन केलं त्यांना. मला विचारलं म्हणजे तुमचं बांबूचं काम जे आहे ते जरा एक्सप्लेन करून सांगा. मग मी तिथं 1-2 मिनिटात त्यांना सांगितलं. मग त्यांनी तिसरा प्रश्न केला, तुमचं कॉलेज काय? मी हेही एक्सपेक्ट केलं पॅनलकडून का माझा कॉलेज होता आंबेडकर कॉलेज चंद्रपूर येथून मी डिग्री केली होती, तर आंबेडकरांवर प्रश्न विचारेल, पण त्यांनी ते पण नाही विचारलं, फक्त तुमचं कॉलेजचं नाव विचारलं. नाव विचारून त्यांनी इंटरव्ह्यू समाप्त केला आणि तुम्ही येऊ शकता म्हटलं. आणि इंटरव्ह्यूला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. फक्त आपल्या पर्सनल डाटा आणि आपला जिल्हा आणि आपला तालुका इतकं प्रिपरेशन सफिशियंट आहे. आपण जे MPSCचा सिलेबसचे जे पुस्तक असतं ते वाचून गेलं तर इंटरव्ह्यू ठीकठाक होऊन जाईल. आणि माझ्या या प्रवासात जे जे माझ्या साथ दिले, माझे आई वडील आणि माझा भाऊ, माझे मित्र, या सर्वांचा आभार मानतो. आणि इंटरव्ह्यूसाठी मी मॉक इंटरव्ह्यूसाठी UNIQUEलाही आलो, त्यांचेही मी माझ्या मनापासून आभार मानतो. Thank you.